नमस्कार मित्रांनो, आजच्या सुंदर ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याजवळ अशी बरीच ठिकाणं असतात की तिथे एकदा जाऊन मन भरत नाही, परत परत जावंसं वाटतं. तर असंच आमच्या इथे एक ठिकाण आहे, ते म्हणजे tikleshwar. तर आज आम्ही परत एकदा tikleshwarला चाललोय. माझ्यासोबत आहे इकडे गाण्या, आणि गाण्या <laughs> बरेच दिवसाने गाण्या ब्लॉगमध्ये आलाय.
नमस्कार मित्रांनो.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय tikleshwar, एक सुंदर देवस्थान आहे शंकराचं. जर देवरुखच्या बाहेरून कोण येत असतील ना, तर त्यांनी लक्षात ठेवा, पहिलं देवरुखमध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे यावं लागेल. तिथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. ही आमच्या देवरुखची म्हणजे devrukh गावची नगरपंचायत आहे बघा इकडे. आणि हा आहे मातृमंदिर चौक, इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. या बाजूला इकडे हरपुडे गाव आहे. या बाजूला devrukh कॉलेज आणि इकडे पलीकडे devrukh हायस्कूल आहे. इथून बघा मित्रांनो, आपल्याला राईट घ्यायचा आहे, उजव्या बाजूला वळायचं आहे. तिकडनं आल्यावर तसा रस्ता पूर्ण सरळच आहे, पण आता पुढे कांगणेवाडी लागेल बघा. हे बघा, आता इथे बोर्ड आलाय कांगणेवाडी, आणि आपल्याला इकडनं सरळच जायचं आहे. हे बघा, या बाजूला बोटकेवाडीचा बोर्ड आहे. किती सुंदर रस्ता आहे बघा गावाकडचा. सकाळ गावाकडच्या ज्या बायका आहेत त्या भाजी काढण्यासाठी म्हणा किंवा कामधंद्यांसाठी आता बाहेर पडतायत. अशी बरीचशी लोकं दिसतात गावाकडनं बाहेर पडताना चालत चालत. तर खूप सुंदर रस्ता आहे, दुतर्फा एकदम उंच उंच झाडी आहे बघा. हा अनुभव आहे ना, हा तुम्हाला गावांमधनंच मिळू शकतो. कधीतरी शहरातनं बाहेर पडा आणि हे अनुभवा. नंतर तुम्हाला इथे बोटकेवाडीचा मित्रमंडळाचा बोर्ड दिसेल. इकडनं आपल्याला सरळ तळवडे गावामध्ये जायचं आहे मित्रांनो. tikleshwarला जाताना असा जो हा रोड आहे ना, हा खूप एक सुखद अनुभव देतो, कारण दोन्ही साईडला हिरवं हिरवं गार एकदम झाडी आहे आणि एवढा शांत रस्ता आहे ना, मनाला आहे ना एक वेगळं समाधान मिळतं की आपण कुठेतरी एका शांत ठिकाणी चाललोय. या धकाधकीच्या जीवनात ना हे फार गरजेचं आहे. हे जे शिखर दिसतंय ना मित्रांनो, हे tikleshwar आहे. आता इथून तुम्हाला खूप लांब दिसत असेल, कदाचित कॅमेरा जस्टिफाय करत पण नसेल ते दिसण्यासाठी, पण आता आपण लवकरच पोहोचणार आहोत. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा, आपल्याला हे ठिकाण बघायचं आहे. किती सुंदर गाव आहे बघा, बाजूला इकडे शेत वगैरे आहे आणि इकडे तुम्हाला devrukh हसमवाडी असा बोर्ड दिसतोय बघा.
तुम्ही बघू शकता आपण आलोय तळवडेमध्ये आणि हा तळवडे गावाचा बोर्ड आहे. हा बघा अजून एक मेंबर आपल्याला जॉईन होतोय, सिद्धू त्याचं नाव.
हाय, ते हे दिसते ते आमची शेती आहे.
कुठली कुठली?
तिथे घरासारखं आहे बघा.
त्या बाजूला.
हा, ते वाडा आहे ते समोर.
हा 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 मित्रांनो, सिद्धू सांगतोय की ते तिथे एक छोटं वाड्यासारखं आहे बघा, तुम्हाला दिसत असेल तर. तर ती त्याची शेती आहे. सगळ्या बाजूने मस्त हिरवं हिरवं आहे बघा. मित्रांनो बघा आता डोंगर दिसायला लागलाय tikleshwarचा. आपल्याला तिथे वरती जायचंय त्या टोकाला. मित्रांनो हा मंदिराचा पायथा आहे आणि या बाजूला पार्किंग व्यवस्था आहे बघा. इकडे तुम्ही गाडी लावून इकडनं वर जायचंय. दोन्ही बाजूला थोडी झाडी वाढली. मंदिराकडे जाण्यासाठी अशा प्रकारच्या पायऱ्या आहेत. तसं tikleshwar आमच्यापासून जवळ असल्यामुळे आहे ना, कोण बाहेरचे मित्रमंडळी वगैरे आले असतील, पाहुणे आले असतील तर त्यांच्याबरोबर येणं होत असतं कायम वरच्यावर. या बाजूने आहे ना पायथ्यापासून वरती रस्ता जातोय. साधारणतः एक 40% पायऱ्या चढायचा तुमचा ताप कमी होणार आहे. गाडी वरपर्यंत येणार आहे. आता जो रस्ता चालू नाहीये, आपली थार फोर व्हील असल्यामुळे मागच्या वेळेला मी ज्या वेळेला रस्त्याचं काम चालू होतं त्यावेळेला मी वरपर्यंत गाडी घेऊन आलो होतो. खूप थरारक एक्सपिरियन्स होता. काय मस्त झाडी आहे बघा आणि या सुंदर सुंदर पायऱ्या. या अशा सुंदर लोकेशनवर आल्यावर फोटो काढण्याचा मोह आवरत नाही. काय रे बाळा, आहे की नाही? आणि सगळीकडे एवढी हिरवळ वगैरे आहे ना, तर फोटो खूप चांगले पण येतात.
हे बघा.
हा अरे मस्त आला फोटो. हा बघा मगाशी जो रस्ता दाखवला ना तो या ठिकाणी येऊन संपतो. हे बघा इकडनं खाली गाडी अशी इथे वर येऊन थांबणार आणि इथे तुम्ही पार्किंग करून वरती जाऊ शकता. साधारण यामुळे 40% अंतर तुमचं चालायचं कमी होणार आहे. थोडं वरती आलो चालून आणि तुम्ही बघू शकता या ज्या पायऱ्या आहेत ना अशा एकदम सरळच्या सरळ आहेत, त्यामुळे थोडासा दम लागतो. हा अनुभव आहे ना खूप भारी आहे. महिन्यातनं आम्ही 3-4 वेळा तरी हा अनुभव घेत असतो. पावसाळ्यातून आहे ना हे ठिकाण खूप बघण्यासारखं आहे. हे बघा वरती आल्यावर एकदम उतार दिसतोय घसरगुंडीसारखा. <laughs> मित्रांनो आता आपण अर्ध्यापर्यंत वरती आलोय असं म्हणायला काही हरकत नाही. वरनं सगळा नजारा दिसतोय बघा, आपण किती उंचावर आहोत. अजून आपल्याला फार वरती जायचं आहे. इथे बोर्ड दिसतोय श्री क्षेत्र tikleshwar मंदिर. हा बोर्ड लागल्यावर आपण अर्ध्यापर्यंत आलो आहोत असं समजावं. त्या बाजूला जे दिसतंय ना तर ते सिद्धूचं गाव आहे, तळवडे गाव. या बाजूला इकडे हरपुडे गाव आहे आणि त्याच्या पलीकडे बेलारी, बरोबर ना सिद्धू?
होय.
या सीझनमध्ये आहे ना पावसात ना बरेचसे गावकरी आहेत ना ते वरती या डोंगरावरती येत असतात, कारण या सीझनमध्ये रानभाज्या भरपूर गावतात इकडे. सिद्धू माहिती आहे का तुला त्याबद्दल?
हाय हाय, रानभाजी आपल्या इथे tikleshwarलाच आहे.
हां, कुठल्या कुठल्या भाज्या मिळतात?
माळावर एकदम चांगली भरपूर भेटते. फोडशीची भाजी म्हणून आहे, फेमस फेमस.
ती फेमस आहे ना इकडे रानभाजीमध्ये.
हा,
अजून
अजून टाकळा वगैरे, कुरडू पण असते.
कुरडू पण असते ना, कुरडूची भाजी पण असते. मित्रांनो, या डोंगरावरती अनेक रानभाज्या मिळतात, म्हणजे कोकणी मेवाच म्हणायला लागेल. तर बरेचसे गावकरी वगैरे आहेत ना, ते इथे भाजी काढायला येतात. तुम्हीसुद्धा आलात तर कोणी लोकल माणूस जर तुमच्याबरोबर असेल तर तुम्हाला त्या भाज्या नेता येतील घरी. या कॅमेरामधनं एक तुम्हाला वेगळं दृश्य दिसत असेल. साधारणतः अर्धा पाऊण तास लागतो वरती येण्यासाठी.
ह्या एवढ्या एरियात आहे ना काटलं भेटतात, म्हणजे ते एक फळ असतं, त्याची भाजी करतात, सेम कारल्यासारखं असतं.
हां, म्हणजे कारल्यासारखं दिसतं काय ते?
हां, सेम कारल्यासारखं, मोठी होतात थोडी कारल्यापेक्षा, त्याची भाजी करतात एकदम चांगल्या प्रकारची.
ओके. चांगली लागते काय? म्हणजे कारल्यासारखी कडू की?
नाही नाही, कडू नाही, एकदम चांगली आपली नॉर्मल असते.
ओके. इथपर्यंत पायऱ्या संपतायत मित्रांनो, आणि इथून आता नवीन पायऱ्यांचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे मला वाटतं अजून 1-2 महिन्यात ह्या पायऱ्या होतील. सध्या तुर्तास इथे मातीच्या पायऱ्या केल्यात बघा.
नाही नाही, काठी ठेवूया. काठीचा जोर घ्या.
या ठिकाणावर जर तुम्हाला यायचं असेल ना तर सकाळी 6:30 वाजता 7 वाजता या टायमिंगला या, तुम्हाला एक मनमोहक नजारा बघायला भेटेल. पूर्ण डोंगराच्या बाजूने मस्त ढग असतात आणि तुम्हाला एक स्वर्ग अनुभव इथे अनुभवायला भेटेल. थोडं वर आल्यावर मित्रांनो इथे देवीचं मंदिर आहे बघा. तर छोटंसं देवीचं मंदिर आहे आणि ह्या बाजूला बघू शकता एक गुहा आहे छोटीशी आणि त्याच्यामध्ये भरपूर नैसर्गिक पाण्याचा स्रोत आहे, म्हणजे त्याला पाण्याचं टाकं किंवा तळं म्हणतात. तर अशी tikleshwarला 3 तळी आहेत मला वाटतं, म्हणजे 3 पाण्याची टाकं आहेत. तर नैसर्गिक पाणी आहे मित्रांनो, त्याचा गोडवा फार वेगळाच. गण्या, एवढा उंचावर आलायस आणि तुला नैसर्गिक पाण्याचा स्रोत मिळाला आणि तू त्यातलं पाणी पितोस, कशी वाटते पाण्याची चव?
हम्म. हा मग काय, एक गार आहे पाणी निसर्ग मग.
म्हणजे पाणी सारखंच असतं पण तरी पण गार आहे ना, एकदम थंड थंड आणि गोडवा आहे की नाही? म्हणजे आपल्याला जे पाणी आता बोरिंगला वगैरे मिळत नाही ते इथे तुला मिळालं की नाही?
नाही नाही. होय.
मित्रांनो, आता आपण वरती येत होतो आणि बघितलं पायऱ्यांची वगैरे कामं चालू आहेत आणि या बाजूने पण साफसफाई वगैरे. आणि काय पायऱ्या करताय?
होय.
तर इथे ग्रामस्थ आहेत बघा आपले तळवडे गावचे.
होय.
तर काय काम चालू आहे आत्ता?
हे पायऱ्यांचं.
म्हणजे पायऱ्या वरपर्यंत जाण्यासाठी पायऱ्या.
हां, बरोबर आहे.
आता हा प्रदक्षिणा मार्ग आहे ना, म्हणजे इकडनं आपल्याला वळसा घालून वरती मंदिरापर्यंत जाता येईल.
होय. वरती मंदिर आहे.
तर आत्तापर्यंत सगळ्या भाविकांना थोडा त्रास व्हायचा, अर्ध्यापर्यंत पायऱ्या होत्या. तुम्ही पुढचं काम करताय आता सगळं व्यवस्थित लोकांना वरपर्यंत जाता येईल, तर त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि कसं वाटतं म्हणजे तुम्ही आता हे काम करताय, गावाजवळ तुमचं हे मोठं देवस्थान आहे, तुम्हाला कसं वाटतं पर्यटक वगैरे येतात?
एकदम चांगलं वाटतं, कारण हे वाट साफ नव्हती ना, आता साफ करतोय. आता पहिली माणसं इकडं जायची नाही, कारण गवत भरपूर असायचं ना, त्यामुळे आता कसं हे साफ केले की मंदिर इकडं विहिरी आहेत 4-5 अजून, तिथनंच माणसं वर जायची.
बरोबर, हां बरोबर. 3 आहेत की 4 आहेत?
इकडे 3 आहेत, इकडे एक आहे.
म्हणजे या बाजूला जे पाण्याचं टाकं होतं तसे वरती अजून आहेत.
आहे.
तिथे पुढे बघा गवत काढायचं वगैरे काम चालू आहे. गावातले ग्रामस्थ सगळे त्याच्यामध्ये सहभाग घेऊन हे काम करतायत. म्हणजे बघा आता कोकणातलं हे आहे ना, हे खूप मोठं देवस्थान म्हणायला लागेल. म्हणजे मार्लेश्वर तर आहेच, पण बऱ्याचशा लोकांना हे tikleshwar हे माहिती नाही आहे अजून.
हो.
तर आपण ब्लॉगच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. पण इथे सुविधा बघितलं आपण, आता आम्ही स्थानिक आहोत, तुम्ही पण स्थानिक आहात, तर इथे बघितलात जर बाहेरनं पर्यटक येत आहेत तर त्यांच्यासाठी इथं सुविधा नाही आहेत.
हो.
तर काय काय सुविधा झाल्या पाहिजेत?
आता सुविधा म्हणजे बाथरूमची वगैरे सोय चांगली नाही अजून, ते व्हायला पाहिजे.
बरोबर.
संडास बाथरूम आणि काय बाकी सगळ्या सुविधा झाल्या पाहिजेत अजून.
बरोबर, पाण्याची सुविधा वगैरे पण.
आता काय लाईटची सुविधा नव्हती, लाईट पण आली आता.
हां, हो, बरीच वर्ष आपल्या इथे लाईटची सुविधा नव्हती.
अजून काय होईल अजून थोडं थोडं.
आता मी येताना बघितलं डीपीचं वगैरे खाली काम चालू आहे आता.
लाईटची सुविधा, हा होय. झाले, लाईट चालू झाली आता.
बरोबर. आणि मला वाटतं रस्ता पण वरती साधारणतः 40% अंतर तुमचं म्हणजे पर्यटकांचं कमी होणार आहे, बरोबर ना?
हो. हो, बरोबर.
दादा तुमचं नाव काय?
सचिन टक्के.
राहायला कुठे? इथेच तळवडेमध्येच.
इथेच गावात तलावड्यामध्ये.
ओके, कसं वाटतंय तुम्ही एवढं आता श्रमदान करताय, देवळासाठी आता काम करताय, कसं वाटतंय? म्हणजे एक आत्मिक समाधान मिळत असेल.
छान वाटतं. हां.
मित्रांनो जर तुम्ही tikleshwarला येताय, म्हणजे मी एवढी वर्ष येतोय पण मला हे माहिती नव्हतं. आज सिद्धूच्या माध्यमातून एक आपल्याला लोकल गाईडच मिळाला आहे जणू, आणि तो आपल्याला दाखवतोय.
हे इथं एक कुंड आहे आणि तिकडे पुढे त्या साईडला त्या डोंगर जरा दिसतोय.
ओके, हां, म्हणजे त्या बाजूला
हा, तिकडे भाजी भेटते, पोडशीची भाजी. ती भरपूर पोडशीची, ती भरपूर, हा रानमेवाच, ती भरपूर प्रसिद्ध आहे आणि खूप लोक येतात तिकडे न्यायला.
कसली? ओके, म्हणजे रानमेवा. <laughs> हां हां
आपल्या बेलारी, कुंडी पुढे आमच्या गावातली
हां, बरोबर. बेडकं उड्या मारतात, फार मोठी मोठी बेडकं आहेत बघा याच्यामध्ये. तर वरती आपण जे नैसर्गिक टाकं बघितलं त्या बाजूला, तर तसं इथे सुद्धा आहे. एवढ्या उंचावरती म्हणजे सिद्धू हा नैसर्गिक चमत्कारच असावा. किती उंचावर आहोत, म्हणजे 1000 फुटावर तरी आपण असू, आणि एवढ्या उंचावर हे नैसर्गिक पाण्याचं टाकं म्हणजे हा दैवी चमत्कारच जणू.
आहे. होय.
तर हे केळीसारखं दिसतं आणि ह्याला चवई म्हणतात. हे तुम्हाला रानात वगैरे दिसतं. आणि हे नैवेद्यासाठी जसं आपण केळीचं पान वापरतो तसं काही जण हे सुद्धा वापरतात. हा प्रदक्षिणा मार्ग आहे बघा मित्रांनो. आता इकडे साफसफाई चालू आहे. ही छोटीशी पायवाट आहे जेणेकरून एकच माणूस इथनं जाऊ शकतो. आणि या बाजूला इकडे दरी आहे बघा. जर tikleshwarला येत असाल ना तर तुम्हाला हा प्रदक्षिणा मार्ग आहे, हा पूर्ण केलाच पाहिजे. म्हणजे पूर्ण जो डोंगर आहे ना tikleshwarचा, त्याला ही प्रदक्षिणा होते बघा. हे बघा वरती मंदिर आहे. या बाजूला हे रेलिंग आहे ना, तसं सगळ्या बाजूला खरं पाहिजे. शासनाने थोडं लक्ष देऊन ह्या गोष्टी केल्या पाहिजेत, कारण तसं पाहायला गेलं तर हे पावसाळ्यामध्ये म्हणजे खूप बुळबुळीत वगैरे होतात दगड, त्यामुळे या प्रदक्षिणा मार्गाला असं रेलिंग असणं फार गरजेचं आहे. मित्रांनो थोडं पुढे आलो प्रदक्षिणा मार्गावर आणि अजून एक पाण्याचं टाकं दिसलं बघा. एक गुहा आहे आणि त्याच्यामध्ये नैसर्गिक पाण्याचा स्रोत आहे. खूप पाणी आहे बघा आणि स्वच्छ आहेत. मोठे मोठे बेडूकसुद्धा आहेत बघा. हे बघा एवढे मोठे बेडूक आहेत ना, तुम्ही गावाकडे म्हणजे खाली बघितले नसाल, पण इथे वरती मोठे मोठे बेडूक आहेत आणि खूप स्वच्छ पाणी आहे बघा.
वरती ते गणपतीचं चित्र आहे जे की दगडामध्ये कोरलेलं आहे.
जेव्हा उत्सव असतो ना तेव्हा पाणी इथून वरती सप्लाय होतं सगळं.
ओके, म्हणजे हे जे आता बंद करून ठेवलं आहे इथे स्वच्छ पाणी, पिण्याचं पाणी आहे, जे की tikleshwarला वरती जेव्हा उत्सव असतो महाशिवरात्र वगैरे तर त्यावेळेला इथलं पाणी वापरलं जातं, बरोबर ना?
हां
हे जे ठिकाण आहे ना तर इथे महाशिवरात्रीला पालखी बसते, तर ते हे ठिकाण आहे. इथे वरती मंदिर आणि इथे खाली पालखी बसते. हे बघा, बघू शकता डाव्या साईडला किती खोल आहे. इकडे वरती माकडं आहेत आणि ते सेल्फी स्टिक लॉंग केल्यामुळे घाबरत आहेत, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथे माकडं बसली छोटी छोटी, छान छान. आणि इकडे बघा मस्तपैकी निसर्ग आहे. ही दरी आहे पूर्ण, ही एकेरी पायवाट आहे. चला वरती जाऊया, वरती आरती सुरू झालेली दिसते बहुतेक. प्रदक्षिणा मार्गावरनं जर तुम्ही येत असाल तर इकडे खोल आहे, खूप काळजीपूर्वक या. आणि फायनली आपण वरती येऊन पोहोचलो आहे. माझ्यासमोर आहे श्री tikleshwarचं मंदिर. चप्पल इथे काढायला लागतात. आज रविवार आहे त्यामुळे ट्रिपच्या गाड्या वगैरे पण आल्यात, त्यामुळे गर्दी आहे थोडी वरती थोडीशी. नाहीतर एरवी आम्ही येतो ना तेव्हा खूप शांतता असते, है ना बाळा? खूप शांतता असते. मित्रांनो बघू शकता एकदम मस्त परिसर आहे आणि एकदम शांत आहे. खूप मोठा परिसर आहे मंदिराचा. आणि ही जी बैठक व्यवस्था आहे म्हणजे साईडला काठ आहे त्याच्यावर आम्ही बसलो आहे, तिथून हा सगळा नजारा दिसतोय. त्या बाजूला तिकडे महिमतगड आहे. आणि गेल्या पावसाळ्यात आहे ना ह्या मंदिराच्या पलीकडे तिकडे मोठी भव्य शेड बांधली होती पत्र्यांची, आणि ती एकदम वादळ आलं आणि सिद्धू तिकडे खाली गेली ना.
हां, तिकडे खाली पडली सगळे उडून.
हां, तिकडे आता पत्रे आणि त्याचे जे अवशेष आहेत ते तिथे खाली पडलेत. म्हणजे वादळाची वरती हवेची तीव्रता किती आहे त्याच्यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता. बघा आमच्या गावातनं सहल आले क्लासची, तर ही मुलं आहेत सगळी. <laughs> काय रे आज जेवण काय वरती?
मग काय येतं जेवायला?
आलो आलो परत आलो, दुपारला येतो परत. कुठला क्लास रे?
ज्ञानदीप.
ज्ञानदीप क्लास. तटकरे सरांचा. भेटले सर वरती. सावकाश सावकाश जा. दमलास काय?
Sanmukh
नाही नाही ना. मित्रांनो असे बऱ्याच सहली इथे येत असतात. ही जी मुलं आहेत ना devrukh मधल्या ज्ञानदीप क्लासमधल्या आहेत, तटकरे सर मित्रच आहेत आपले, भेटले आता वाटेत. तर सगळं जेवणाचं सामान आहे ना ते लोक घेऊन आलेत या निसर्गाच्या सानिध्यात एवढ्या उंच शिखरावरती.
जेवण करण्याचा आनंद फार वेगळा आहे. आणि सिद्धू, तिथे जेवणाची सोय पण म्हणजे एक रूम आहे.
रूम आहे एक, तिथं इथं भांडी आहेत सगळी, म्हणजे जे मंडळ इथं हे करतं, कार्य करतं, त्यांची इथं भांडी वगैरे सगळी ठेवलेली आहेत.
बरोबर, आणि चुलीची पण व्यवस्था आहे, फक्त लाकडं घेऊन या आणि इथं मस्तपैकी जेवणाचा आनंद वगैरे तुम्ही घेऊ शकता. मागच्या ब्लॉगच्या वेळेला आम्ही मॅगी केली होती, सोन्याने मॅगी केली होती. लिंक टाकूया आपण तिथे, बरोबर ना? तर तो पण ब्लॉग जाऊन लिंकवरती क्लिक करून बघा नक्की. मित्रांनो, आमच्या गावात असलेलं हे देवस्थान तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून मला नक्की सांगा. जर तुम्ही इथे आला असाल तरी मला कमेंट करून नक्की सांगा. ॲड्रेस आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये मी डिटेलमध्ये माहिती टाकत आहे, तर तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या. मित्रांनो, आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तच आवडला असेल तर आपल्या मित्रांमध्ये पण शेअर करायला विसरू नका. ज्यांनी ज्यांनी जे आपले रेग्युलर ब्लॉग बघतायत आणि जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.